हो पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल भगवान
की जय.
गोपाल कृष्ण भगवान
की जय.
राष्ट्रयोगीश्वर सिंह
भगवान की जय.
महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराज
की जय.
परमपूज्य सद्गुरु स्वामी अप्पा महाराज
की जय.
बोल रे भाई सब संत
की जय.
हो फरमाई बापू चला चले वस्कर चैतन्य आदिमाया शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज याडी मर्यामा हरित क्रांती प्रणेता महाराष्ट्र नऊ किलोमीटर संपूर्ण भारत देशाने हरोभरो कराळो गुरु संतरावजी नाईक.
वा वा. हा वडी.
वशेच प्रकारे ते बेटवे तमसे माता पिता गोर भाई बहीण तांडे नायक करबरी असावी नसावी रायसाणे तांडे तांडे ते आवे आपण शेत हरिभक्त परायण शेत आपले ते मोठेच मौली कोई ज्ञानवृद्धाचा कोई वयोवृद्धाचा कोई तपोवृद्धाचा एकदाच प्रत्येक नाम न लेता धावती वेळेर माही मस्तक माझे पायावरी या वारकरी संतांच्या एकदा चरणी मी मातो मेलू छु आणि चालू विषय सुरुवात करू छु.
वा. हा वा. हा. वा. वा. हा वा. हा वा. सेम के तुझं. वा.
तो आज ये लोक माहिती परलोक जात असताना आपल्या बापून तेरा जण वेगे आणि या जाधव परिवारामध्ये म्हणजे भावकी सुमार कोणी काही या जाधव परिवारामध्ये आम्हाला बापू चले आज तेरा जण वेगे आणि तेरावी निमित्त ती भजन रूपी सेवा एक भजन रूपी पुष्प बापूर चरणी अर्पण करू छु.
वा वा. हा वडी. चले गो चलो. वा. वा.
का तर मग भजने सारू कोणा युट्यूब सारू आम्ही कोणी काही पण તમારું મોટું છે કરતાને એક બી ભજન धावती वेळेवर नाही भावे ती बोलावो कोण सेवालाल आजोनी आजोनी ती बोलावो तो ना सेवा प्रेमे ती बोलावो तो ना सेवा ए तन्हा मने ते लगाओ ध्यान लाडो लाग रे करियान सेवा भावे ते बोलावो तो ना ए तारे आई चालेनी गाडी धको मारयाना रुडी रुडी सेवा प्रेमेती बलाओ तो ना हे दास बालक लगाव ध्यान धको मारयाना रुडी रुडी सेवा प्रेमेती बलाओ तो ना सेवा.
हा वडी हा वडी. वा रे.
हो धावती वेळे माई माई बापो कोणी काही कहा सिंगल सिंगल कडी में वेळ कमीच आणि जाणं दूरच करताना साधू संत के लागे समयाची सादर व्हावे देव ठेवेल तैसेची राहावे.
वा वा. काय? वा वा.
वा वा.
वेळेनुसार माई बापो धावती वेळेवर माई जत्रा बोलेर प्रयत्न बोलतो आहे मात्र बोलेर प्रयत्न करा.
वा भाई वा.
कोणी काही करताय साधू संत केला की आज बापू या लोक माहिती चले गो तो भगवान परमात्मा विनंती करेल
हा वा. वा.
हा वा
प्रार्थना करेल पण आपण प्रार्थना करे श्री पात्रता सुद्धा आहे महाराज.
आपण घरी कमीच महाराज.
वा
कोणी काही आपण कमीच करताना तमाम साधू संतेर चरणी प्रार्थना करा की तमो भगवान परमात्मा को तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत
हा. हा.
वा
एवढा करा उपकार आणि सांगा देवा नमस्कार माझी भाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा.
वा.
कोणी काही की तम जाताना साधू संत आपण विनंती करा की तम भगवान परमात्मा को की हमारी ये लोक माहिती जो परमात्मा बापू तारे करायचं
वा
वा.
याने चिरकाल शांती मिळेल.
हा वा.
कोणी काही नवे नवे पुनश्च एकदा जर मनुष्य जन्म मिळे तो हमारे बापून जन्म जन्म मनुष्य जन्म घाल.
हा.
कोणी काही
हा.
वा
करताना वो परमात्मा चरणी मागणी मागेल काही मागो अनंता तोन अनमोल जन्म दिनो मनार काही मागू या रे बाबा तोन काही मागू रे अनंता तोन.
वा.
आओ काही मागू रे अनंता तोन अनमोल जन्म दिनोची मन.
वा भाई. हा वा.
वा
कोणी काही काय मागो मी देवा तुला लाख मोलाचा जन्म दिला झाले संताचे दर्शन मला देव विश्वाचा मी पाहिला.
वा वा
काही मागायचा की साधू संतर दर्शन वेगो व भगवान परमात्मा प्राप्ती वेजाय करा ये जन्मे मनुष्य देहाची अनिदाने सच्चिदानंद रूप पदवी घेणे आवडा अधिकार तू मनख्यान दिनोची परमात्मा.
वा
कोणी काही करताय तो मागणी मागेल तो दास कबीरा केला गो साई इतना दीजिए जामे कुटुंब समाये मैं भी भूखा ना रहूं साधू ना भूखा जाए.
वा साधू भुका जाय.
कोणी काही
वा
तोर सर्व राजू भाऊ राठोड बेपारी ओनूर सामती एकावन्न रुपयाला आशीर्वाद.
राजू राठोड बेपारी.
धन्यवाद धन्यवाद. बेटी मंडळी शिवा बाहेर आशीर्वाद.
संजू भाऊ राठोड.
आणि म्हणून सातोसात संजू भाऊ राठोड म्हणून सांगते एकवीस रुपयाला आशीर्वाद. धन्यवाद धन्यवाद. बेटी मंडळी शिवा बाहेर आशीर्वाद. करताय साधू संत के लागे माई बापो, तूने मुझे दाता बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. हे परमात्मा, तूने मुझे दाता बहुत कुछ दिया है.
वा.
घणो काही दिल्याची परमात्मा. करताय राष्ट्रयोग ईश्वर सिंह बापू कच काही मागू हरी तारे कनेती पछ थोडा तर जिंदगी माही देवे दिला देह भजना गोमटा आणि तो या झाला फाटा बाधिकेचा.
थोडा दनेरी जिंदगा.
तमेन हमेन भगवान परमात्मा जन्मदिन माऊली भजने सारू आणि आपण वर उपयोग करायचा भोजने सारू.
वा वा. हा. वा रे.
आपण तीन टाइम भोजन करायचं, पण एक टाइम भजन.
कराने.
आज आपण आधुनिक युगामध्ये जबरेचा माई बापो, प्रत्येक एकाने एक मोबाईल रच आणि मोबाईल चोवीस तास योग्य प्रकारे ती सर्व्हिस द्यायची आहे, कारण कमीत कमी ती घंटा येणं चार्जिंग चालच.
चार.
वा वा.
हा.
પછી नरदेह रुपये मोबाईल व्यवस्थित शंभर वर्ष चालेंचे आहे करताना कमीत कम चोवीस घंटा मध्ये दस मिनिटं तरी परमात्मा चिंतन करते जावा राजा कोणी काही
वा. वा वा.
वा.
करताय सदस्यांत के लागे की काही मागू रे अनंता तो ना अनमोल जन्मदिनोची परमात्मा हमने ना.
बबलू महाराज वेळ पूर चाललाय.
तो सर्व ज्ञानेश्वर राठोड यांनी सांगते एकावन्न रुपये आशीर्वाद. धन्यवाद धन्यवाद. बेटी मंडळी शिवा बाहेर आशीर्वाद.
वा.
आणि म्हणून सातोसात ज्ञानेश्वर भाऊ जाधव यांनी सांगते एकावन्न रुपये आशीर्वाद. धन्यवाद धन्यवाद. काही मागो रे अनंता तो ना, काही मागो रे अनंता, तुझे करीची सत्य घडच, ई सामर्थ्य केले कनाच, यासो समर्थ तू भगवान. काही मागो रे अनंता. हो, तुझे करीची वो सत्य घडच, ही सामर्थ्य केले कणाच, पण असो समर्थ तू भगवान अनमोल जन्म दिनोची मन.
वा.
तोर सर्व विक्रम भाऊ जाधव यांनी सांगते एकावन्न रुपये आशीर्वाद.
वा वा.
धन्यवाद धन्यवाद. बेटी मंडळी शिवा बाहेर आशीर्वाद. आणि म्हणून सातोसात हिरालाल राठोड यांनी सांगते एकवीस एकावन्न रुपये आशीर्वाद. धन्यवाद धन्यवाद. बेटी मंडळी शिवा बाहेर आशीर्वाद. काही मागो रे अनंता तो काही मागो रे अनंता.
प्रभु बिनाचा व्यर्थ जगणो, आता कोई छेनी रे आपणो, चालो जावा गुरुना शरण. काही मागू रे अनंता. हो, पण प्रभू बिना व्यर्थच जगणो, प्रभू बिनाच व्यर्थ जगणो, आता कोई छेनी रे आपणो.
वा.
यात मारो मारो करता जीवन व्यर्थ चलो जारोच माई बापू. कोणी काही पण नाथ बाबा कसं नाही रे, नाही कुणाचे कोणी छेनी रे, आता कोई केरी छेनी.
हा. कोणाचे कोणी वा.
वा भाई वा.
ए भेन केरछ भाई केरछ कोण केरछ गण गोत. भेन केरछ भाई केरछ कुळ केरछ गणगोत
वा.
कोई केरी छे रे.
मरजाय रे बाद आवच फक्त मसाणे लग.
वा.
कोणी काही एके स्मशान भूमीर बार सुंदर वाक्य रे माऊली.
हा.
अरे मंजिल तो तेरी यही थी, बस जिंदगी गुजर गई आते आते, क्या दिया रे तुझे अपनों ने, अरे अपनों ने ही जला दिया जाते जाते.
वा. वा.
कोणी काही आता रोयवाळा तयारच धन महाराज, कोणीतरी केंच आहे गोरख भ्या
वा वा वा. हा वा. हा वा.
हा.
चले गो करताना रोयवाळे तयारच, चेतावाळे तयारच रस.
वा. चाहे. हा.
कोणीतरी केंच आहे माऊली सरीक साणो समन क्या बेटा टाइम वेगोच दुरे दुरे लोक मिलच चेतावाळो.
हा. वा. तयार.
अरे फुलेर माय सुगंधच होते ताणी फुलेर किंमत रच,
वा.
वा.
मुगफळीम दाणाच होते ताणी मुगफळीर मुक्काम पोताम रच, आणि एक खोकार एक बोकाच होते ताणी एर किंमत समाय बापो.
वा. वा वा वा.
मुगफळीर दाणा माय मुगफळी में दाणा निकळ तो टरफल चेतानाकच महाराज, फुले मेर सुगंध निकळ तो पगेट फेक दच, आणि खोका मेर बोका निकळ तो कोईतरी ले जाण चेताना कजर दादा.
हा वा. वा. वा वा.
कोणी काही वर सारे साधे संत के लागे की घडी घडी काळ वाट याची पाहे, अजूनही किती आहे अवकाश,
वा. वा. अवकाश.
वा.
परिमळ गेली यावस फुल देतीन आयुष्या शेवटी देह तैसा आयुष्य शेवटी देव सोयरे जात महाराज.
ते देह तैसा.
करे करे परिस्थिती आज आवच कपे मेरच्या कपे मजरचन बशी मेरच्या हा गुचकी लागी तरी मन ख्याचलो जावं रे.
बशी मजरच.
वा.
एक गुचकी गुचकी मन ख्याचलो जावं दादा.
चले गो. वा.
कोणी काही बरे हातेर करबारच काही मागू रे अनंता तोने, काही मागू रे अनंता, तो तारेची रे तू मारेची, तू विश्वेरो सांभाळ करीची, चालो जावा प्रभू न शरण, काही मागू रे अनंता.
दास याला गाव भजने मा पर आशीर्वाद होन रात दन कर प्रभु ध्यान काही मागो रे अनंता. हो करताना माई बापू दास आला गावात भजन गुरु अप्पार आशीर्वाद वना मी नाही बोलत माझी बळे सखा भगवंत वाचा त्याची साळुंका मंजुळा बोलत असे वाणी शिकविता धनी तो वेगळाची असे माई बापू सद्गुरु परमात्मा कृपाच कोणी काही करताना काही नाम केलं की भाऊ
वा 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 जी. वा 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 वा. हा वा. नाम काय केलं?
सुभाष राठोड परदरी तांडा वनूर समिती एकावन्न रुपये आशीर्वाद धन्यवाद धन्यवाद.
वा.
बेटी मंडळी शिवा शिवा बाहेर आशीर्वाद करताय महाराज धावती वेळे में छह मिनिटं बाकी रह गेच कोणी काही हा करताय साधू संत केला गे
तत्परत बोल पण कोण? वा.
हा
ए बापेलार बेटा बेटा रे लार पोतो आलो जीवन रोतो रोतो रे. ए बापेलार बेटा बेटा रे लार
चालो जीवन रोतो रोतो
ए बापेलार बेटा बेटा रे लार
चालो जीवन रोतो रोतो
हो बापेलार बेटा बेटा लार पोतो चालू ही जीवन
हा.
रोतो रोतो
करताय जगद्गुरु तुकोबाराय कसा आजा मेला पंजा मेला देखत देखत बाप मसना गेला आणि
हा वा.
वा.
देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
तो बी तसाच गेला.
कोणी काही बाप चले गो दादा चले गे परदादा चले गे देखता देखता आपण बी उच परिस्थिती वेवाळीच माय बापो.
वा.
कोणी काही तम हम येत आमेले म्हणजे कधीतरी हाटेन आमेले छा आणि जे हाट वेगी वन आते ती होतो जाणूच माय बापो.
हा हा जाणोच जाणोच.
जेणेकरून साधू संत केला की उंदरापासून तर चंद्रापर्यंत प्रत्येकाने एक ना एक जण जाणूच राजावो पण बापूने ते काहीतरी कार्य करून चले जावा जेणेकरून शेवट तो भला आणि माझा बहु गोड झाला.
वा वा.
कोणी काही शेवट मिठोवे ज्यांच्या करता जगद्गुरु तुकोबाराय कच की कीर्ती तो प्रत्येक बोलत महाराज पण तुका म्हणे एका मरणाची सरेने उत्तमाची उरे उत्तम प्रकारे कीर्ती वयांचा ए बापेलार बेटा बेटा रे लारा ए बापेलार बेटा बेटा रे लारा ए सुखे रे आशाती मांडो तो डावा याना पाणी ओंडो वेगो यारो र कोणी थावा ई मायारो मंगारो भरायो कोणी
वा. हा ती कीर्ती मागे
ए बापेलार बेटा बेटा रे लारा. आहो सुखेरे आशाती मांडो तो दाव पाणी उंडो वेगो ये मारो कोणी थाव पण मायार मंगाळो भराय कोणी थोतो चालो जीवन रोतो रोतो दादा.
वा
तर सर गीताबाई राठोड यामध्ये स्वर्गवासी बापूर छोरी वनूर समिती एकावन्न रुपये आशीर्वाद. धन्यवाद धन्यवाद. बेटी मंडळी शिवा बाहेर आशीर्वाद. माऊली आज कविकार कविता लेखच माझी आई, लेखक लेख लेखच माझी आई, कोणी काही भजन्या भजनेम कच माझी आई, कीर्तनकार कीर्तनेम कच माझी आई, प्रवचनकार प्रवचनेम कच माझी आई, स्वामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी, कोणी काही जग फुलात फुल जाईचे जगात प्रेम आईचे,
हा वा हा वा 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 आई बापा बिना भिकारी. हा वा
वा
मुडो भरंत महान याडीर कौतुक करायचा राजावन करेनच आहे, पण करे तरी वेळे मेती वेळ काढताना बापेर सुद्धा ध्यान करून गरजेचं दादा हो.
वा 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 शाबास शाबास.
कोणी काही याडी याडी प्रत्येक केते चालत आपण आई माझी मायाचा सागर, पण करे तरी वेळे मेती वेळ काढा आणि बापेर सुद्धा ध्यान दा दादा.
हा हा वा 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 हा
याडी जर घरेर कळस व घरेर बाप पायाच रे दादा, याडी जर घरेर मांगल्याच व घरेर बाप अस्तित्व रे दादा, याडी जर तमेन हमेन मायार सागर वाटच तो बाप करुणार सागर छ दादा.
हा वा वा
कोणी काही कन भरका होईना पण याडीपेक्षा बापेर प्रेम श्रेष्ठ रच दादा हो.
शाबास.
करताय वेळेमध्ये वेळ करताय करे तरी केर प्रयत्न करा.
वा
फुलात फुल चाफाचे आणि जगात प्रेम बापाचे माई बापो.
वा
कोणी काही पण तमेन हमेन बाप म्हणजे कसं कळत धनु महाराज, बाप म्हणजे मारझोड करावं, बाप म्हणजे व्यसनी, बाप म्हणजे दारुड्या, बाप म्हणजे बेवडा.
वा वा
दी टक्का व्यसनी बापेमुळे आपण अठ्ठ्याण्णव टक्का बापेर इज्जत कमी करायला जाता हो.
वा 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 खरं.
कोणी काही पण करे तरी वेळेमध्ये वेळ काढा आणि बापेर सामू ध्यान दा.
हा हा
या हमारे शेतकरी वर्गाचं शेतकरी बाप परभाती जर खेतेम गो तो दनभर कष्ट करत दादा तमार हमार सारू तारे सारू जिजागो काया आणि वो बापेन वळखेचो काही भिया.
वा वा हा वा हा
कोणी काही बाप माझा स्वाभिमानी बाळा, बाप स्वाभिमानी रे दादा आणि बापे साम करे तरी ध्यान देर गरज तमेन हमेन करताय साधू संत के लागे ए बापेला हर बेटा बेटा रे लारा, ए बापेला हर बेटा बेटा रे लारा, ए कोसा माई डोकरी मांडी ते विस्तार, याना एक एक धागा काढी बांधना की घर, या मसाले गोरे जीवा ओरो लागो कोणी पाहतो, ए बापेला हर बेटा बेटा रे लारा,
शाबास. हा
आओ कोष्टामाई डोकरी मांडी ती विस्तार एक एक धागा काढी बांध नाकी घर एम चले गोरे जीव वरो लागो कोणी पतो चालो जीवन रोतो रोतो.
हा. शाबास. हा.
पण दादा जीवन तो जायच वाळोच पण रोतो रोतो न जीवन जैन चाहे असो काहीतरी कार्य करता वा.
वा वा. खरो. वा.
कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो हम हसे और जग रोए.
वा.
वा.
की जातो जातो कोणीतरी તમારે हमार सर दिया असो ढाळेन चाहे दादा असो काहीतरी कार्य करताना चले जावा कोणी काही.
वा. हा.
आणि वन जीवन केला गे माई बापू जीवन थोडा दनेरच जाय वाळोच का की वेळ प्रत्येके रावच आणि आपण सुद्धा वेळ वेगळीच करताना आता बोलतो ही वेवी सेवा जगद्गुरु सेवा भाया ईश्वरसिंह बापू रामराव बापू सद्गुरु स्वामी आप्पा महाराज सकल साधू संतेर चरणी अर्पण करूचू स्वर्गवासी बापूर चरणी सेवा अर्पण करूचू आणि सेवान पूर्ण विराम दूचू.
हा. हा. वा वा वा.
तो वेहो कार्यक्रम Alasing Maharaj Official YouTube channel पाहता हमें प्रत्येक देखील મળે आहोत माई बापू कोणी काही.
वा वा.
आणि प्रत्येक महाराजेर कार्यक्रम तम हम सभारती चॅनल देख सकाचा कोणी काही जेणेकरून नाही छोड्याच नाही महाराज पिसा लेमेल जणून सोडूच लागत कोणी काही <laughs> करताय माई बापू वेवी सेवान पूर्ण विराम तुझ पार ब्रह्म जगद्गुरु सेवालाल
छोडी काय वाच बा. हा हो.
महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
सद्गुरु स्वामी अप्पा महाराज.
की जय.